यमुना नगर येथे मीना आणि त्यांचा परिवार राहत होता. मीना यांच्या नवऱ्याचे निधन झाले असून त्यांना दोन मुले होती. मोठा मुलगा राहुल आणि लहान मुलगी काजल. यातील मोठा मुलगा राहुलचे दोन वेळेस लग्न झाले होते. पहिल्या लग्नापासून त्याला मूलबाळ नव्हते. या कारणावरून राहुलचे बायकोशी अनेकदा भांडण होत होते. जेव्हा हे प्रकरण वाढले तेव्हा दोन्ही पक्षांमध्ये पंचायत झाली आणि त्यांनी एकमेकांपासून वेगळे होण्याचा निर्णय घेतला. यानंतर राहुलने दुसरे लग्न केले. दुसरी बायको 3 महिन्यांची गर्भवती असल्याचे सांगण्यात येत आहे. यानंतर दोघांमध्ये काही वाद झाल्याने तिचा गर्भपात झाला. त्यानंतर ती भांडण करून आपल्या घरी गेली. त्यानंतर राहुल एकटाच घरी होता. लहान मुलगी काजल ही सोशल मीडियावर चांगली चर्चेत होती. तिने इंस्टाग्रामवर VIP नवाबच्या नावाने एक ID बनवला होता. यावर अपलोड केलेल्या काजलच्या सर्व व्हिडिओमध्ये तिने मुलांसारखे कपडे घातले आहेत. ती पुरुषी हावभाव करताना दिसत होती. काजलचे वाढते वय पाहून तिची आई आणि भाऊ तिच्यावर लग्नासाठी दबाव आणत होते. मात्र तिने लग्नाला नकारच दिला होता. तसेच काजलचा पेहराव राहुलला काही आवडत नव्हता. तो तिला मुलांसारखे कपडे घालत जाऊ नको असे सांगत होता. मुलींना असे वागणे शोभत नाही. गेल्या वर्षी काजल या कारणामुळे घर सोडून निघून गेली होती. काही दिवसांनी ती परत आली. घरी आल्यानंतर काजलचे आई आणि भावासोबत वाद सुरूच होते. ती घराच्या गच्चीवर असलेल्या खोलीमध्ये राहत होती. रविवार 23 जून रोजी सायंकाळी उघड झालेल्या प्रकरणात आई आणि मुलाचा खून झाला होता, तर मुलगी वाचवली होती. त्यामुळे सुरुवातीला तिच्याकडे चौकशी सुरू केली. तेव्हा तिने सांगितले की ही घटना घडली त्या दिवशी ती घराच्या बाहेर गेली होती. ती घरी परतली तेव्हा घराचे गेट उघडे होते. आत जाऊन आई व भावाचे मृतदेह पाहून तिला धक्काच बसला. यानंतर काजलने आजूबाजूच्या लोकांना एकत्र करून घटनेची माहिती दिली आणि स्वतः पोलिसांना फोन केला. तर पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केली. मीना आणि राहुलची डोक्यात वार करून आणि गळा आवळून हत्या केल्याचे दिसत होते. घरातील सर्व सामान अस्ताव्यस्त पडलेले होते. घरातील दागदागिने चोरट्यांनी पळवून नेले होते. त्यामुळे चोरीच्या उद्देशाने हे खून झाले होते असा प्रथमदर्शनी अंदाज पोलिसांचा होता. पण घरातील CCTV camera बंद असल्याचे आढळून आले. ते कुणी बंद केले असतील याबाबत काजलला विचारले असता तिनेही आपल्याला कोणतीही माहिती नसल्याचे सांगितले. त्यानंतर मात्र पोलिसांनी आजूबाजूच्या कॅमेऱ्यांचे फुटेज तपासले तेव्हा सकाळी तोंड झाकलेला एक तरुण घरात शिरताना दिसला होता. काही वेळाने राहुल घरात आला. त्यानंतर काही वेळाने दोन व्यक्ती चेहरा झाकून घरातून बाहेर पडताना दिसले. त्यातील एक काजल असावी असा संशय पोलिसांना आला होता. या संशयातून पोलिसांनी तिच्याकडे कसून चौकशी सुरू केली.
तशी ती गांगरली. तिने जे सांगितले ते विचित्र होते, खळबळ माजवणारे होते. काजल ही लेस्बियन मुलगी आहे. तिला पुरुषाप्रमाणे राहायला आवडायचे. ती मुलींसोबत मुलांसारखीच वागायची. तिच्यासारखीच आवड असणाऱ्या एका मुलीशी तिचे समलिंगी शरीर संबंध निर्माण झाले होते. तिला पुरुषासोबत राहायचे नव्हते, तर स्त्रीसोबत पुरुष बनून राहायचे होते. पण तिच्या मनातील ही इच्छा समाजाला मान्य होणारी नव्हती. मुळातच तिचे पुरुषी वागणे तिच्या घरच्यांना खटकत होते. त्यातच तिने असा निर्णय घेतला तर तो तिची आई आणि भाऊ धुडकावून लावणार हे तिला माहीत होते. त्यामुळे आपली इच्छा पूर्ण कशी करून घ्यावी या विचारात ती होती. त्यातून तिला एक कल्पना सुचली. तिचे एका तरुणीशी संबंध होते. त्या तरुणीची आणि तिचा भाऊ राहुल याची ओळख तिने करून दिली. त्या तरुणीच्या रूपावर राहुल भाळला. मग काजलने त्या दोघांचे प्रेम प्रकरण जुळवून आणले. पुढे राहुलने त्या तरुणीशी लग्न केले. बहिणीची मैत्रीणच राहुलची बायको बनून घरात आली. पण काजल मात्र वहिनीवर नजर ठेवून होती. रात्री राहुल आणि त्याची पत्नी एकांतात असले की काजल तिला बाहेर बोलावून घ्यायची. तिला आपल्या खोलीत घेऊन जायची आणि तिथे त्या दोघीजणी संबंध ठेवायच्या. आपल्या बायकोला आपली बहीण रात्रीच का बोलावून नेते हे काही राहुलला समजत नव्हते. तो काजलला रागवत होता. तेव्हा ती म्हणायची, मला एकटीला भीती वाटते म्हणून मी मैत्रिणीला सोबत नेते, असे सांगून ती वेळ मारून नेत होती. पण नवरा बायकोतील हा हस्तक्षेप तो तरी किती दिवस सहन करणार होता. एका रात्री त्या दोघींचे गुपित त्याला समजले. त्यांनी त्या दोघींना समलिंगी संबंध करताना पाहिले होते. तसे त्याचे डोके भडकले. त्याने काजल आणि आपल्या बायकोला फैलावर घेतले. काजलचा सगळा प्लॅन फेल गेला होता. राहुलने बायकोला नांदवण्यास नकार दिला. अखेरीस त्या दोघांचा घटस्फोट झाला. त्यानंतर काही दिवसांनी राहुलने दुसरा विवाह केला. नवीन बायकोला या सगळ्या प्रकाराची काही माहिती नव्हती. पण हळूहळू काजलचे खरे रूप तिला कळू लागले. एखाद्या पुरुषाने जवळीक करावी तशी काजल तिच्याशी लगट करत होती. तिच्या अंगावरून हात फिरवत होती. हा किळसवाणा प्रकार त्या तरुणीला सहन झाला नाही. तिने राहुलच्या कानावर हा प्रकार घातला, पण त्याने किती सांगितले तरी काजल काही ऐकत नव्हती. शेवटी ती बायको ही राहुलला सोडून निघून गेली. त्यामुळे राहुल आणि काजल यांच्यामध्ये जोरदार भांडणे सुरू झाली. काजल चुकीचे वागत असल्याने राहुल तिच्याशी भांडत होता. त्याचप्रमाणे तिची आई मीना तिला नेहमीच रागावत होत्या, नीट वागण्याचा सल्ला देत होत्या. अलीकडे तर आई आणि भावाने तिच्याशी बोलणेच बंद केले होते. या भांडणातून ती घर सोडून निघून गेली होती. ती महिन्याभर बाहेरच राहिली होती, पण बाहेर कुठे तिला आसरा मिळणे कठीण झाल्याने ती परत आली. पण तिला आई भावाने टेरेसवरच्या खोलीत राहण्यास सांगितले. या सगळ्या प्रकारानंतर तिला भीती होती की आपली आई सगळी मालमत्ता भाऊ राहुलच्या नावावरच करेल. तसे झाले तर ती बेवारस होणार. त्यामुळे ती आई आणि भावावर चिडून होती. या दोघांना वाटेतून दूर केले तरच आपल्याला सगळी मालमत्ता मिळेल.
त्यानंतर आपण आपल्या मनाप्रमाणे वागू शकतो असे तिला वाटत होते. पण आई भाऊ असा दोघांचा काटा काढायचा तर कुणीतरी साथीदार पाहिजे हे तिला माहीत होते. या कामात मदत कोण करणार याचा ती विचार करू लागली. तेव्हा तिच्या समोर एक नाव आले, क्रिश. क्रिश हा तिच्या मामाचा मुलगा म्हणजे मीना यांचा भाचा होता. मीना यांना ओमप्रकाश आणि शिवम असे दोन भाऊ तर किरण ही बहीण होती. क्रिश हा त्यांचा मुलगा असून तो काका शिवम यांच्याकडेच राहतो. त्यांनीच क्रिशला लहानाचे मोठे केले होते. मीना यांची आई बबली यांचे शांती कॉलनीत घर आहे. वास्तविक ह्या घरावर बबली यांच्यानंतर ओमप्रकाश पर्यायाने क्रिश शिवम यांचाच अधिकार होता. तसेच मुली मीना आणि किरणही हक्क सांगू शकत होत्या. त्यातही हे घर शिवमला मिळेल असे सर्वांना वाटत होते. पण बबली यांनी सर्वांनाच बेदखल करून त्या घरासह सगळी मालमत्ता मीनाच्या नावावर केली होती. बबलीच्या मागे मालमत्तेची मालकी मीनाला मिळाल्याने भाऊ शिवम, बहीण किरण हे सगळे मीनावर चिडले होते आणि त्यांनी मीनाबरोबरचा संबंध तोडून टाकला होता. ते दोघेही तिच्यावर चिडून होते. तर अनाथ असणारा आणि काकाने सांभाळलेला क्रिश निराश झाला होता. आपली आजी आपल्याला काहीतरी मागे ठेवेन असे त्याला वाटत होते. पण तिने सगळी मालमत्ता आत्या मीनाच्या नावावर केल्याने तोही मीनावर चिडून होता. आता मीना सगळी मालमत्ता मुलगा राहुलला देणार हे सर्वांनाच माहीत होते. काजलने मामी भाऊ क्रिशला गाठले. त्याच्याशी बोलता बोलता तिने त्याच्या मनातील सगळे काढून घेतले. आपण आपल्या आईचा राग करतो हेही तिने त्याला सांगितले. तेव्हा त्यानेही मला आत्या मीनाचा राग येतो असे कबूल केले. आता काजल आणि क्रिश एक झाले होते. मीना मागे राहुलला मालमत्ता मिळणार होती, त्यामुळे काटा काढायचा तर मीना आणि राहुल या दोघा मायलेकांचा काढला पाहिजे हे त्या दोघांनी निश्चित केले. मालमत्तेसाठी क्रिश काजलच्या कटात सामील झाला. त्या दोघांनी अतिशय खबरदारी घेत एक प्लॅन रचला. त्यासाठी रविवार हा सुट्टीचा दिवस निवडला. सारे काही अचूक ठरले होते. रविवार दिनांक 23 रोजी सकाळी राहुल धाडी करण्यासाठी घरातून बाहेर पडला. तो बाहेर पडताच काजल कामाला लागली. तिने घरातील सर्व CCTV system बंद केली आणि ती क्रिशची वाट पाहू लागली. काही वेळातच दुचाकीवरून क्रिश आला आणि येताना त्याने खबरदारी म्हणून तोंडाला स्कार्फ बांधला होता. तो निवांतपणे घरी आला. भाचा घरी आला असल्याने मीना यांना काही शंका येण्याचे कारण नव्हते. त्यांना एकटीला गाठून मुलगी काजल आणि भाचा क्रिश यांनी घेरले. क्षणार्धात त्या दोघांनी तिला धक्का देऊन खाली पाडले. तिच्या तोंडात कापड ठोसून तिचा आवाज बंद केला. तो मीनाच्या अंगावर बसून गळा दाबू लागला तर काजलने मीनाचे दोन्ही पाय दाबून धरले. काही वेळातच मीनाचा आवाज बंद झाला. मीना ही निश्चित पडताच त्या दोघांनी मृतदेह बाजूला ढकलून लावला. त्यानंतर ते राहुल येण्याची वाट पाहत बसले होते. काही वेळाने राहुल धाडी करून आला. काजलने दार उघडले तो आत येताच क्रिशने त्याच्या डोक्यात काठीने जोरात फटका मारला. एका फटक्यात राहुल जमिनीवर कोसळला. तो खाली पडताच क्रिश त्याच्या अंगावर बसला. त्याच्या गळ्याभोवती स्कार्फचा फास लावून त्याने तो फास आवळला, तर काजलने भाऊ राहुलला धरून ठेवले होते. काही वेळातच राहुलचाही जीव गेला. आता कोणताच अडसर उरला नव्हता. सगळी मालमत्ता काजल आणि क्रिश यांचीच होणार होती. त्यासाठी हे दोन्ही खून पचवण्याची गरज होती. क्रिश घरातून बाहेर पडला तर काजलने घरातील जवळपास 14 लाख रुपयाचे दागिने एका पिशवीत घेतले. घरातील सामान अस्ताव्यस्त फेकले आणि ती घरातून बाहेर पडली. दागिने ॲक्टिव्हाच्या डिक्कीत ठेवून ती निघून गेली. ती तशी शहरात भटकत राहिली. खूप उशिरा ती घरी परतली आणि तिने रडारड सुरू केली. तिने अत्यंत थंड डोक्याने हा प्लॅन आखला होता, पण जास्तीत जास्त खबरदारी घेण्याच्या नादात तिने घरातीलच CCTV कॅमेरे बंद केले. पोलिसांनी हाच धागा पकडून तिच्या सुटकेचे दरवाजेच बंद केले. ती आणि तिचा साथ देणारा तिचा मामेभाऊ क्रिश आता गजाआड झाले आहेत. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी Kalam 302 या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. तसेच आपल्या प्रतिक्रिया.